नमस्कार मंडळी, गावाकडची चव या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मंडळी, काजूचं झाड आहे आणि आपण कोकणात नाही, काजू म्हणलं की कोकण आठवतं. हे छोटंसं झाड लावलं आहे मी, पण छान काजू आले. हे बघा, इथं आलाय, इथं आलाय. मराठवाड्यामध्ये काजू सहसा दिसणार नाही तुम्हाला आणि बीडसारख्या ठिकाणी तर अशक्य आहे, पण काजू आणलेला आहे आपण. तर आज एक मस्तपैकी आपल्याला आंब्याचीच रेसिपी करायची आणि सगळे आंब्याचे कोणता आंबा घ्यावा हे मला थोडा कन्फ्यूज व्हायला होतं. तर घेऊत आता इथले दोन आंबे घेऊत आपण, हा एक आणि हा एक, त्याला दोन आंबे. दोघू काय खातीये, पेरू खातीये. तर चला आता रेसिपी बनवूया आपण. काय बनवायची ते सांगतीलच आपल्याला. चूल पेटलेली आहे, आता काय करायचं सांगा.
हे असे आपल्याला ह्या जाळीवर आंबे असे भाजून घ्यायचे.
थोडक्यात कांदा जसं भाजतात तसं आंबे भाजायचे.
हम्म हो,
कोणती रेसिपी आपली?
आपली चटणी बनवायची एकदम कोकणी स्टाईल.
हां, कोकणातल्या सारखी चटणी बनवायची आपल्याला. आणि कांदे पण तसेच
तीन कांदे पण भाजून घ्यायचे, जागा नाही, नंतर भाजून घेऊ आपण राहिले.
समोर बी ठेवलं तरी एक बसते तिथं त्या अलीकडचं. हम्म चालतंय, राईट बसले.
हम्म असे भाजून घ्यायचे चांगले आता.
हम्म चालतंय.
तर हे बघा आपले आंबे आता किती छान भाजलेत. आणि कांदे मी वर ठेवले होते, पण हे असे मध्ये टाकलेत, असे पण भाजले तरी चालतेत. कांदे पण भाजलेत आता. सगळंच काढून घेते मी बाहेर आणि आंबे पण काढून घेते. तर ह्याची आता साल काढून घ्यायची आपल्याला सगळी आणि मग बारीक करून घ्यायचं चटणी. इथं काढून घेतलीत मी कांदे आणि आंबा. हे छकुतायचं सोलायला चालू आहे. आणि ह्या मिरच्या ज्या आहेत त्या पण आपल्याला भाजून घ्यायच्यात. टाकते आता अशा चुलीत आणि लगेच काढून घेते, नाही तर करपून जातील.
लगेच लागायला कच्चा पण भाजून. हम्म.
लगेच काढून घेतलेत. आणि हे नारळ ओलं, लसण आणि मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं, सगळं मिक्स करून आणि मिक्सरमध्ये काढून घ्यायचं, बारीक करायचं.
हे बघा,
बारीक करून घेतलं.
बारीक करून घेतले आता, किती मस्त झाले घट्ट. तर आपल्याला आता तडका द्यायचा आहे.
तडका देऊन घेऊ. तेल टाकते, एक दोन पळ्या तेल टाकते. ज्याला ते कमी तेल आवडतं त्यांना कमी पण टाकायचं, काय होत नाही.
आणि तेल गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी टाकली की कढीपत्ता टाकायचा आणि वतायचा.
कसले भारी दिसायले.
खायला तर अजून भारी लागतंय. एकदम उन्हाळ्यात थंडगार असं वाटतं हे खाल्ल्यानंतर. किती मस्त दिसायले भाताबरोबर खायचं. चक चकुत आहे बघा बरं खाऊन. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
एकदम मस्त झालं.
छान झाले.